याचं मराठीत ट्रान्सलेशन असं होतं, मानव वंशशास्त्र. माणसाच्या अख्ख्या वंशावळीचं जे शास्त्र आहे, that is nothing but anthropology. बघायला गेलं तर हा विषय बऱ्याच लोकांना माहिती नाही आहे, पण दुसरी जर बाजू बघितली तर आपल्या सर्वांना अतिशय माहिती असलेल्या, आपल्या रोजच्या जीवनाशी निगडीत असलेला a subject that is actually intricated everywhere in your daily life is nothing but anthropology. गेल्या दहा ते अकरा वर्षाचा अनालिसिस मी इथे ॲड केला आहे. दोन हजारपासनं गेल्या चोवीस वर्षाचे जर पेपर्स अनालाइज केले तर तुम्हालाही लक्षात येईल की questions are quite straightforward and predictable. असं out of the nowhere out of the nowhere कुठला तरी भलताच क्वेश्चन आला आहे आउट ऑफ सिलेबस, असं कधीच तुम्हाला अँथ्रोमध्ये जाणवणार नाही, कारण तसा स्कोपच नाही आहे. पाचशेपैकी दोनशे ऐंशी ते तीनशे मार्क याच्यात अतिशय कम्फर्टेबली पडू शकतात. आणि अजून थोडं चांगल्या लेवलचं प्रिपरेशन केलं, चांगली आन्सर रायटिंग प्रॅक्टिस केली तर even crossing three hundred is possible in this subject. If you see the trends of last fifteen years, तुम्हाला दिसेल की टॉप हंड्रेड रँक्समध्ये more than ten to fifteen ranks तुम्हाला अँथ्रोपॉलॉजीचे दिसतील. तर आपल्या सर्वांना अतिशय माहिती असलेल्या, आपल्या रोजच्या जीवनाशी निगडीत असलेला a subject that is actually intricated everywhere in your daily life is nothing but anthropology. Hi and welcome to today's session. So आज आपण anthropology optional या विषयाची बेसिक माहिती बघणार आहोत आणि हा ऑप्शनल एक तुमच्या यू पी एस सीच्या आणि एम पी एस सीच्या ओव्हरऑल जर्नीसाठी कसा एक चांगला ऑप्शन होऊ शकतो याविषयी आपण थोडी माहिती घेणार आहोत. तर सत्र सुरू करायच्या आधी मी माझं स्वतःचं आधी इंट्रोडक्शन करते. माझं नाव आहे Payal Mujumdar. I am a computer engineer by qualification. I am into teaching field since last nine years. So U P S C, M P S C दोन्ही विद्यार्थ्यांना मी शिकवत आली आहे. gs आणि ऑप्शनल दोन्ही विषय मी शिकवते. त्याचसोबत अप्रोच हेल्पिंग हँड्स फाउंडेशन या यूथ बेस्ड एन जी ओची मी फाउंडर आणि डिरेक्टरसुद्धा आहे गेले सतरा वर्ष. सो या एन जी ओचं कामही बरंचसं ट्रायबल एरियामध्ये चालतं, एज्युकेशनमध्ये चालतं आणि that is how my profession as well as this subjects are also connected. ठीक आहे, सो सुरुवात करूया आपण आपल्या आजच्या विषयाला. अँथ्रोपॉलॉजी विषयाची खासियत अशी म्हणता येईल की तसं बघायला गेलं तर हा विषय बऱ्याच लोकांना माहितीसुद्धा नाही आहे दुर्दैवानं. Many people are not even aware of this word until they actually join this journey officially. जेव्हा यू पी एस सीने दिलेल्या ऑप्शन्समध्ये अँथ्रोपॉलॉजी हा विषय दिसतो तेव्हा बऱ्याच लोकांना समजतं की असा पण विषय आहे. पण ह्याचं जर तुम्ही other side of the story बघितली तर you may be surprised to hear that anthropology is nothing but our own story. Okay, आता जेव्हा जेव्हा मी आर म्हणतीये, आपली स्वतःचीच स्टोरी आहे असं जेव्हा मी म्हणतीये, तेव्हा अर्थात मी कोणत्या एकट्या किंवा दुकट्या माणसाचं न बोलता पूर्ण मानव जातीविषयी बोलतीये.
Okay, so if you go through the word and if you see the diagram that is being displayed on the screen, तुम्हाला दिसेल की ही जी जर्नी आपली आहे, जी आपल्याला या फिगरमध्ये सुद्धा दिसतीये, तीच आपली स्टोरी आहे, तीच मानव जातीची स्टोरी आहे की ज्याला आपण सायंटिफिक लँग्वेजमध्ये इव्होल्युशन म्हणतो. आणि त्याचंच शास्त्रीय जेव्हा अभ्यास करतो तेव्हा जो विषय बनतो तो म्हणजे अँथ्रोपॉलॉजी. आता अँथ्रोपॉलॉजी हा ओरिजिनली ग्रीक शब्द आहे आणि it has come from two different words, anthropos and logos, ज्याच्यात अँथ्रोपॉस याचाच अर्थ आहे मानव किंवा मनुष्य, मनुष्य जात, आणि लॉजीचा अर्थ आहे सायंटिफिक स्टडी. त्यामुळे जर शॉर्टमध्ये, क्रिस्पमध्ये अँथ्रोपॉलॉजी या विषयाचा अर्थ समजून घ्यायचा असेल तर it is nothing but the scientific study of the human race or the scientific study of the human kind. याचं मराठीत ट्रान्सलेशन असं होतं, मानव वंशशास्त्र. माणसाच्या अख्ख्या वंशावळीचं जे शास्त्र आहे that is nothing but anthropology. म्हणूनच मी सुरुवातीला म्हटलं की बघायला गेलं तर हा विषय बऱ्याच लोकांना माहिती नाही आहे, पण दुसरी जर बाजू बघितली तर आपल्या सर्वांना अतिशय माहिती असलेल्या, आपल्या रोजच्या जीवनाशी निगडीत असलेला a subject that is actually intricated everywhere in your daily life is nothing but anthropology. Okay, so let's move ahead. Anthropology has proven to be one of the most favorite subjects of the aspirants throughout the country. आणि त्याला कारणं सुद्धा तशी आहेत. If you see the trends of last fifteen years, तुम्हाला दिसेल की टॉप हंड्रेड रँक्समध्ये more than ten to fifteen ranks तुम्हाला अँथ्रोपॉलॉजीचे दिसतील. आणि तुम्ही हा डेटा चेक करून सांग, you can check this data officially, it is available on U P S C website. आणि एवढा हा फेवरेट असल्यामागे कारणंसुद्धा तशी आहेत. As you can see on the screen, static, simple, structure आणि स्कोरिंग. स्टॅटिक कारण मी म्हटलं तसं ही आपलीच पूर्ण इव्होल्युशनची स्टोरी आहे आणि जी स्टोरी घडून गेली आहे पास्टमध्ये, लाखो वर्षांपासून जी घडून गेलेली स्टोरी आहे, there is no practically reason why it would change. So syllabus जो आपला आहे UPSC ने दिलेला, त्यातला ऐंशी टक्के सिलेबस हा स्टॅटिक आहे, which also makes it simple, जे मी दुसरा पॉईंट मेन्शन केला आहे, because एकदा तुम्हाला सगळे अस्पेक्ट्स व्यवस्थित समजले की there are no changes in it. आता जेव्हा मी सगळे अस्पेक्ट्स म्हणतीये त्याच्यात माणसाला डेव्हलप होऊन आजच्या परिस्थितीत येईपर्यंत ज्या ज्या म्हणून फॅक्टर्सने कॉन्ट्रीब्यूट केलंय त्या सर्व फॅक्टर्सचा आपण इथे उल्लेख करतोय. For example, the society that you live in, the culture that you are following, the language that you speak, the food that you eat, the biological changes that have happened in us since the time we were born as human beings, et cetera, et cetera, et cetera. Okay? So static syllabus आहे, सोपं आहे, सिम्पल आहे, स्ट्रक्चर्ड आहे. त्याचं स्ट्रक्चरिंग मी तुम्हाला पुढच्या दहा मिनिटात समजवणार आहे. Okay, so if you continue to watch this video, you will understand why I have written structured. And अर्थात जो महत्त्वाचा विषय ठरतो जेव्हा आपण परीक्षेचा विचार करतोय, scoring subject. So it is very well evident from the results that we have seen in the past की पाचशेपैकी दोनशे ऐंशी ते तीनशे मार्क याच्यात अतिशय कम्फर्टेबली पडू शकतात. आणि अजून थोडं चांगल्या लेवलचं प्रिपरेशन केलं, चांगली आन्सर रायटिंग प्रॅक्टिस केली तर even crossing three hundred is possible in this subject. Definitely why it is one of the most sought after optionals. So as already mentioned, we can divide the syllabus into six broad sections. तुम्ही जर नोटिफिकेशन आणि सिलेबस बघितलं तर पेपर वन आणि पेपर टू मिळून एकूण आपल्याकडे एकवीस युनिट्स आहेत. पेपर वनमध्ये बारा आणि पेपर टूमध्ये नऊ. त्याला पुन्हा जर आपण सब चॅप्टर्समध्ये डिवाइड केलं, सब सेक्शन्समध्ये डिवाइड केलं तर this is what you actually get: socio cultural anthropology, biological anthropology, archaeological anthropology, linguistic, thinkers आणि इंडियन अँथ्रोपॉलॉजी. यालाच त्यांनी पाचशे मार्काच्या सिलेबसमध्ये डिवाइड केलेलं आहे. सो तुम्ही आयदर युनिट टू युनिट त्याला बघू शकता किंवा ब्रांचेस सब ब्रांचेस वाईज बघू शकता. Anything is okay, but just to make you understand or just to give you a clear overview of the subject overall, मी त्याला आज असं डिवाइड केलं आहे. ठीक आहे. सो पुढच्या काही मिनिटात आपण ह्या साही सब ब्रांचेसचं स्कोप बघणार आहोत, त्यातलं एक्झामचं वेटेज बघणार आहोत आणि अर्थात बुक्स टू रेफर की जे तुमच्यासाठी सोर्स ऑफ नॉलेज असणार आहे तेही बघणार आहोत. So let's begin with that one by one. कोणताही विषय नव्याने जर शिकायचा म्हटलं तर अर्थात त्याचं बेसिक तुम्हाला माहिती पाहिजे, what, wear, how ज्याला आपण म्हणतो. सो तसंच यू पी एस सीने सुद्धा इनिशियल जे चॅप्टर्स ॲड केलेत सिलेबसमध्ये, they talk about the basics like meaning, scope and development of anthropology. कारण जर तेच बेसिक माहिती नसेल तर पुढच्या ब्रांचेस शिकून काही अर्थ नाही. So we start of course with the basics of the subject. For example, what, where, how, सुरुवात कशी झाली, मिनिंग काय आहे, त्याचा स्कोप काय आहे. So one point one first unit जे आहे अर्थात it talks about the basics of anthropology, its comparison with other subjects, for example, like with sociology, with history, with geography, with political science, et cetera.
आणि अर्थात मेन ब्रांचेस की जे आपण मागच्या स्लाइडवर सुद्धा बघितले की how can anthropology as a subject be subdivided into various branches. मग त्याच्यात सोशो कल्चरलपासून लिंग्विस्टिक, आर्किओलॉजीपासनं बायोलॉजिकल हे सगळं आपण बघणार आहोत. त्याच्यानंतर युनिट एट आणि युनिट ट्वेल्व ही जी दोन युनिट्स आहेत पेपर वनची, those also don't they don't fall under any particular sub branch. या ज्या चार सब ब्रांचेस आहेत आपण मेन्शन केल्या, तर हे जे तीन युनिट्स आहेत, युनिट वन, युनिट एट आणि unit twelve, they don't directly fall under any of these particular sub branches. However, they are very much essential to understand the subject as whole. त्यामुळे फर्स्ट युनिटमध्ये इंट्रोडक्शन, एट युनिटमध्ये what are the various research methodologies used by anthropologist worldwide हे आपण शिकतो. कारण anthropology is a subject which definitely needs a strong kind of field work. Anthropologist तुम्हाला कधीसुद्धा घरात बसून अभ्यास करताना दिसणार नाहीत, ते कायम तुम्हाला फील्डवर सापडतील आणि फील्डवर्क केल्यानंतर रिसर्चचा वर्क असतो which is done from a room. Okay, so या सगळ्या रिसर्च मेथडॉलॉजीज वेगवेगळ्या आपण याच्यात शिकतो. ओव्हरऑल पंधरा ते वीस स्ट्रॅटेजीज वापरल्या जातात, ज्यातल्या दहा ते बारा आपल्या सिलेबसमध्ये आहेत. And the twelfth unit which talks about applications of anthropology, जे मी इनिशियली पण म्हणाले की एकदा तुम्हाला विषयाचा आवाका समजला की you will agree to me that कोणताच असा आपल्या आयुष्यातला वॉक ऑफ एरिया नाही आहे की जिकडे अँथ्रोपॉलॉजी इंटरफिअर होत नाही किंवा अँथ्रोपॉलॉजी आणि आपल्या आयुष्याचा संबंध येत नाही. सो हे ॲप्लिकेशन्स आपण प्रॉपरली सायंटिफिकली या ट्वेल्थ युनिटमध्ये शिकणार आहोत, which starts from subjects like nutritional anthropology, okay, the kind of food we eat, how all this knowledge is being used in countries worldwide, not only in India. In fact, इंडियामध्ये याचा वापर सर्वात कमी होतोय असं म्हणायला हरकत नाही, पण युरोपियन कंट्रीजमध्ये आणि ऑफकोर्स you एसमध्ये याचा पुरेपूर वापर, चायना जपानमध्ये सुद्धा, म्हणजे ईस्टर्न कंट्रीजमध्ये सुद्धा खूप याचा वापर रोजच्या आयुष्यात आणि बऱ्याच फील्ड्समध्ये केला जातोय. So we'll we'll cover all that in the twelfth unit. If you see this particular slide, repeated themes and weightage, तर दोन हजार तेरा ते दोन हजार चोवीस, म्हणजे आता यावर्षीची तर आपली मेन्स झालेली नाही आहे, सो गेल्या दहा ते अकरा वर्षाचा अनालिसिस मी इथे ॲड केला आहे. सो टॉपिक वाईज तुम्हाला इथे दिसेल की फर्स्ट युनिटमध्ये minimum ten marks to fifteen to twenty ह्याचं वेटेज आहे. Eighth unit and twelfth unit also they carry equal weightage. So हे तीन युनिट्स जर तुम्ही केले तर you can secure around फिफ्टीनच्या हिशोबाने म्हणलं तर forty to fifty marks in the basics of anthropology itself. Now let me remind you my first slide, static and simple.
जसे हे तीन युनिट्सचे तुम्ही हे बेसिक्स क्लिअर केले, तुमचे पाचशेपैकी इकडेच फिफ्टी मार्क्स सिक्युअर झाले आणि that is how we go on securing marks with each unit. Static, simple आणि स्ट्रक्चर्ड असायचा सगळ्यात मोठा फायदा हा आहे की questions are very much predictable. तुम्ही हे इथे मी तर दोन हजार तेरा ते चोवीसचा डेटा ॲड केला आहे, but if you go and check even beyond that, तुम्ही दोन हजारपासनं गेल्या चोवीस वर्षाचे जर पेपर्स अनालाइज केले तर तुम्हालाही लक्षात येईल की questions are quite straightforward and predictable. असं out of the nowhere out of the nowhere कुठला तरी भलताच क्वेश्चन आला आहे आउट ऑफ सिलेबस, असं कधीच तुम्हाला अँथ्रोमध्ये जाणवणार नाही, कारण तसा स्कोपच नाही आहे बेसिकली. ओके, सो हे दहा अकरा वर्षाचे जरी तुम्ही अनालाइज केलं, you will find that questions keep on repeating. थोडंफार वर्डिंग इकडे तिकडे होऊ शकतं, but otherwise the crux or the core of the content is going to remain same. ठीक आहे, let's move ahead. The basic book, the basic uh, reference book that you can refer for this particular uh, topic is Anthropology by Ember and Ember, की जे हे जनरल रीडिंगसाठी सुद्धा अतिशय चांगलं पुस्तक आहे. म्हणजे ज्यांना फक्त विषयात इंटरेस्ट आहे आणि ॲक्च्युअल सिलेबस सुरू करायच्या आधी म्हणून माहिती हवी आहे, so you can definitely refer to this book. Now let's move on to the next one, which is socio cultural anthropology. Socio आणि कल्चरल नावातनंच आपल्याला कळतं आहे की this branch studies both societies and cultures in a comparative manner. कारण आपल्याला मानव वंशशास्त्र आपण शिकतोय, तर पृथ्वीवर जिकडे जिकडे म्हणून मनुष्य आहे तिथे सगळ्या सोसायटीज, सगळ्या कल्चर्सचा आपल्याला अभ्यास करणं गरजेचं आहे. In fact, that is our actual scope. That is why अँथ्रोपॉलॉजीचा scope हा प्रचंड मोठा मानला जातो. So this particular branch, it is going to focus on various cultures, various societies and comparative studies and analysis of them. ठीक आहे, सो युनिट वाईज मी सांगते कुठले कुठले. Unit two, which talks about culture, society, family, marriage आणि किनशिप. आता यातले किनशिप सोडला तर बाकी सगळे वर्ड्स आपल्याला माहिती आहेत, आपण लहानपणापासून बघतोय, शिकतोय, जगतोय, हेच फक्त आपण सायंटिफिकली शिकणार आहोत. Unit three, economic organization, how economies and their organizations have changed or evolved in the time being. ठीक आहे, म्हणजे जेव्हापासून आपण माणूस सोसायटीत राहायला लागलो, आपलं कल्चर डेव्हलप होत गेलं, तेव्हापासूनची इकॉनॉमी आणि आजची इकॉनॉमी ही डेफिनेटली वेगळी आहे, right? You would agree with me. दहा वर्षापूर्वी आपल्याला गुगल पे माहिती नव्हतं आणि आज भाजीवाल्यापासनं रद्दीवाल्यापर्यंत सगळे आपण गुगल पे वापरतो. हा इकॉनॉमीमध्ये the way of paying मनीमध्ये आलेला खूप मोठा फरक आहे. ह्यालाच एव्होल्युशन म्हणतो आपण, राईट? सो हे सगळे चेंजेस, हे मी एक छोटं जस्ट उदाहरण दिलं, but the way the economies have changed throughout the world and how it has affected and helped in the development of mankind is what we are going to learn in this particular unit. Unit four and Unit five, they talk about political organization and social control and religion.
चार माणसं जेव्हा एकत्र राहत आहेत, समाज म्हणून जेव्हा आपण एकत्र राहतोय, तेव्हा फक्त पॉलिसीज इम्प्लिमेंट करून थांबून चालत नाही, तर त्याचा कंट्रोल ठेवणं आणि ज्याला आपण म्हणतो की सगळ्या गोष्टी व्यवस्थित चालू आहेत की नाही हे बघणं हेही तितकंच इम्पॉर्टंट बनतं. त्यामुळे social control becomes equally important. आणि त्याचे जे तरीके होते, त्याचे जे त्याच्या ज्या पद्धती होत्या त्या पूर्वी ज्या होत्या तशा अर्था आत्ता अर्थात नाही आहेत. आणि अजून शंभर वर्षानंतर जर समाज आपण बघितला तर तेव्हा again it is it is going to be change definitely. आणि या सगळ्यामध्ये जो खूप मोठा रोल प्ले केला आहे तो प्ले केला आहे टेक्नॉलॉजीनी, बरोबर. आज फोनचं ट्रॅकिंगमुळे मिसिंग पीपल असतील, क्रिमिनल्स असतील किंवा बायोमेट्रिक्समुळे things have changed and social control has become even more better. So हे सगळं आपण बघणार आहोत. Unit five, religion. Religion जेव्हापासून माणसाची उत्पत्ती झाली आहे तेव्हापासून कल्चर सोसायटी तर झालंच आहे, त्याचसोबत माणसाची श्रद्धा, त्याच्यातनं आलेली रिलिजनची भावना ही सुद्धा आलेली आहे. पण अर्थात लाखो वर्षांचा इतिहास, लाखो वर्षांचा प्रवास जेव्हा आपण बघतो त्यात आलेले सगळे बदल सुद्धा महत्त्वाचे ठरतात. So all these units, unit two, unit three, unit four and five of the syllabus of paper one, they fall under socio-cultural anthropology. Quickly, let's go through their weightages. Unit टूचंच weightage जवळजवळ वीस ते पंचवीस मार्क आहे. बऱ्याचदा दहा मार्कर आणि पंधरा मार्कर असे दोन्ही क्वेश्चन्स याच युनिटमधनं येतात, कारण फॅमिली असेल, किनशिप असेल, खूप काय म्हणायचं महत्त्वाचे विषय आहेत माणूस म्हणून जगतानाचे, आणि अर्थात त्याचं वेटेज पण यू पी एस सीने त्याचनुसार सेट केलं आहे. So twenty five marks from one particular unit, त्यातले पण हे दोन particular points. Isn't it simple to decipher? म्हणजे आपल्याला जर मार्क्स सिक्युअरच करायचे आहेत, why shouldn't we focus on these areas की जिकडनं हमखास आपल्याला क्वेश्चन्स येणार आहेत, right? So let's see this. स्क्रीनवर तुम्ही बघू शकता मॅरेज, फॅमिली, किनशिप सगळ्याचं मिळून जर वेटेज बघितलं सोशो कल्चरलच्या एंटायर सेक्शनचं तर it is almost more than sixty marks. Fifty to sixty marks can be secured simply by studying these four particular units. Okay. Now again, which books you would uh, refer for this? एक तर सोशो अँथ्रोपॉलॉजीचं इंट्रोडक्शनचं बुक आहे by D N Majumdar and T N Madan. Very famous reference book. Language is also lucid, very nice. ह्याच्यातनं तुम्हाला basics of socio cultural anthropology अतिशय छानरित्या कव्हर करायला मिळतील. And again Ember and Ember, which is already mentioned even earlier. Okay, दोन गोष्टी आत्तापर्यंत आपण बघितल्या आहेत, क्विकली मी रिवाईज करते. First, we have gone through the general topics of anthropology, introduction, research methods and applications. Second, we have gone through first important sub branch, that is socio cultural anthropology. Now second most important branch, म्हणजे ही आपल्या जर्नीमध्ये, इव्होल्युशनच्या जर्नीमध्ये सुद्धा इम्पॉर्टंट ब्रांच आहे आणि आपल्या यू पी एस सीच्या जर्नीमध्ये सुद्धा अतिशय इम्पॉर्टंट ब्रांच आहे, because it has a lot of heavy weightage.
which is biological anthropology. So अर्थात biology is nothing but the physical structure as a man and the changes that we have seen over the period of years. उदाहरणार्थ, एकेकाळी आपल्याला शेपूट होती, आता ती नाही आहे. एकेकाळी आपली बुद्धी एवढी डेव्हलप नव्हती, पण ती आता आहे, राईट? आणि असे आणि असे अनेक चेंजेस जे आपल्या शरीरात झाले, over the period of time झाले, and now they made made our life easy. All these are covered under biological anthropology. So as usual me mention केलेत की सिलेबसची कोणती युनिट्स ह्याच्यात कवर होतात. तर फर्स्ट युनिटमधले one point four to one point seven हा सगळा बायोलॉजीचा पार्ट आहे, ज्याच्यात आपण इमर्जन्स ऑफ मॅन आणि प्रायमेट्स हे दोन सेक्शन्स बघतो. Again, it carries a lot of good weightage. त्याच्यानंतर युनिट नाईन जे आहे, it talks about human genetics, which is again important part of biology. जेनेटिक्सचा role overall आपल्या आयुष्यात, आपल्या डेव्हलपमेंटमध्ये आणि अर्थात त्याच्याशी related other factors like how age matters, how your gender matters, how your food and culture matter, and rest of the things like how uh, diseases have occurred, et cetera, et cetera. Unit ten and Unit eleven, they also talk about human development, human growth and other important bio events of fertility. उदाहरणार्थ, जो माणूस, जे बाळ जन्माला येतं, त्याच्या आयुष्यात काही घटना, बायोलॉजिकल घटना या फिक्स असतात. मग तुम्ही जगाच्या कोणत्या कोपऱ्यात जन्माला आलाय, कोणत्या देशात जन्माला आलाय, याच्यानी त्याच्यावर काहीही परिणाम होत नाही. सो माणूस म्हणून जर तुम्ही जन्माला आले आहात, if you are born in the race of human beings, there are certain bio bio events of fertility which you will always experience. ते सगळे आपण ह्याच्यामध्ये शिकतो. जसं मी मगाशीच म्हटलं, biological anthropology carries a lot of weightage, second important after social cultural. And तुम्ही जस्ट स्क्रीनवर बघू शकता की प्रत्येक सब पॉईंटमधनं nine point one two three four five six seven eight nine या सगळ्यातनं पंधरा पंधरा वीस वीस मार्कर क्वेश्चन्स आहेत. सो हे खूप अतिशय महत्त्वाचं युनिट आहे. Same goes with tenth and eleventh unit, की जिकडे वीस पंचवीस तीस मार्काचे वेटेजेस तुम्हाला दिसतील. Now, which books are important for refer? तर Physical Anthropology by P Nath हे अतिशय फेवरेट आणि चांगलं पुस्तक आहे. त्याच्या आधीसुद्धा काही बेसिकसाठी आपण इतर बुक्स बघू शकतो, पण यातनं तुमचा बेसिक जो कवर व्हायला पाहिजे सिलेबस, तो नक्की होईल. वन स्टॉप सोल्युशन याला तुम्ही म्हणू शकता. Now, third branch is archaeological anthropology. This branch, it focuses on again culture and society, की जो अर्थात आपल्या विषयाचा गाभा आहे, but with the help of material remains. कारण आर्किओलॉजी हा ॲज अ ब्रांच आपल्याला माहिती आहे, बरोबर, की जिकडे काही मटेरियल कल्चरल रिमेन्स असतील, स्केलिटन्स असतील, टूल्स असतील किंवा करन्सीज असतील, सील्स असतील, हे जे जे काही मिळत जातं त्यातनं मनुष्याची उत्पत्ती कशी झाली, इव्होल्युशनवर त्याचा काय परिणाम झाला, हे सगळ्याचा अभ्यास या पर्टिक्युलर ब्रांचमध्ये होतो. याचे syllabus points as you can see on the screen, one point eight A B, की ज्याच्यात पूर्ण पॅलिओलिथिकपासून आयर्न एजपर्यंत पूर्ण आपली माणसाची हिस्ट्री आपल्याला शिकायला मिळते. Now again the repeated themes and weightage, as you can see, साधारण पंधरा मार्काचा ह्याचा वेटेज आहे, पंधरा कधी कधी वीस. पण अगेन मी म्हणलं तसं की स्टॅटिक क्वेश्चन्स आहेत. If you prepare them well, you are sure to score at least fifty to sixty percent marks in each of these questions. Yes, D K Bhattacharya सरांचं हे जे बुक आहे Indian Pre History, that is a very good book. You can also use it for the pre history part of your G S one paper, जो की अगेन अँथ्रोपॉलॉजीचा एक खूप मोठा ॲडव्हान्टेज पण आहे की you get a lot of material की जे तुम्ही जी एसमध्ये सुद्धा वापरू शकता ॲज it is, आणि अँथ्रोपॉलॉजीचा अभ्यास करता करता पण तिथे व्हॅल्यू ॲडिशन करायला तुम्हाला स्कोप आहे. Now fourth branch, linguistic anthropology. लिंग्विस्टिकवरनं साधारण तुम्हाला अंदाज येऊ शकतो की it is something related to language. अर्थात आज जी आपण भाषा बोलतोय, the language that we speak, आपण एस एम एस लँग्वेज वापरायचो, आता आपण सोशल मीडिया लँग्वेज वापरतो. जी एम जी एन हे लिहिलं कोणाला मेसेजमध्ये तर ते गुड नाईट आहे किंवा गुड मॉर्निंग हे हे आपल्याला एक्सप्लेन करावं लागत नाही. का? कारण ती सोशल मीडिया लँग्वेज आहे जी आपल्याला सगळ्यांना येते already, we have learned it. So कोणी शिकवली आहे का रे तुम्हाला असं बसवून की जी एम म्हणजे गुड मॉर्निंग, जी एन म्हणजे गुड नाईट? तर no. In the flow of time, with the changing technology and different introduction of mediums, we have learned it eventually. So असंच भाषेचं पण झालं. एकेकाळी आपण फक्त साईन लँग्वेजने बोलायचो, एकेकाळी त्याच्या आधीच्या काळी तर आपण फक्त चित्र काढूनच बोलायचो. आणि जशी आपली ब्रेन डेव्हलपमेंट होत गेली तसं तसं आपल्याला वाचा फुटत गेली. आणि असं म्हटलं जातं की बुद्धी आणि वाचा या दोन गोष्टी अशा आहेत की ज्या फक्त आणि फक्त निसर्गाने माणसाला दिल्या आणि त्या दोन्हीचा वापर करूनच आज आपण एवढी प्रगती पण करू शकलेलो आहोत. तर हे सगळं जो अस्पेक्ट आहे, very interesting part, how biology and language have gone together and develop, हा सगळं आपण या पर्टिक्युलर युनिटमध्ये बघणार आहोत, culture, language and communication. And since the scope of the subject is throughout the globe, not only सीमित अप टू इंडिया, आपण वेस्टर्न आणि ईस्टर्न कल्चर्स आणि बऱ्याच इतर गोष्टी ह्याच्यात कम्पेअर पण करणार आहोत. So repeated themes, again you can see minimum one or maximum two questions you can expect from this area. Weightage is fifteen to twenty-five marks.
Okay. Next important part, interesting one again, is anthropological theories. आता जे जे अँथ्रोपॉलॉजिस्ट फील्डवर्क करून आले किंवा आत्ताही करतात, ते तिथे जे काही अनुभव घेतात, ज्या काही गोष्टी शिकतात, जे त्यांना वाटतं की they are definitely going to help us in decoding the journey of evolution, ते त्यांनी आपापल्या अभ्यासानुसार मांडून ठेवलेत आणि ह्यालाच आपण काय म्हणतो? थिअरीज. ओके, सो आपल्याला टोटल सिलेबसमध्ये दहा वेगवेगळ्या स्कूल्स ऑफ थॉट्स शिकायच्या आहेत. विथ त्याची लिस्ट तुम्हाला स्क्रीनवर दिसेल, right from classical evolutionism up to post modernism. ही प्रत्येक थिअरी तुम्हाला माणसाकडे किंवा आपल्या इव्होल्युशनच्या जर्नीकडे बघायचा एक वेगळा पर्स्पेक्टिव्ह देऊ शकते. आणि त्याच्यात पण तीन मेजर स्कूल्स आपण बघतो. एक आहे यू एसची school, American school of thought ज्याला आपण म्हणतो, दुसरी आहे यू केची स्कूल ज्याला ब्रिटिश स्कूल ऑफ थॉट आपण म्हणतो, आणि तिसरी आहे की जर्मन स्कूल ऑफ थॉट. ठीक आहे. सो अशा पद्धतीनं त्या त्या स्कूल ऑफ थॉट्सचे जे जे प्रोफाउंडर्स होते, त्याचे जे सपोर्टर्स होते, त्याचे जे फेमस अँथ्रोपॉलॉजिस्ट होते की ज्यांचं काम एका देशापुरतं सीमित नाही, अख्ख्या जगापुरतं, जगामध्ये फेमस झालं आणि त्यांनी अभ्यासाला, पुढच्या अभ्यासाला आणि रिसर्चला दिशा दिली, असे हे सगळे महान, तुम्हाला काही नावं दिसतीलही स्क्रीनवर, ई बी टायलर असतील किंवा फ्रान्स बोआ असतील, ज्यांना फादर ऑफ कल्चरल अँथ्रोपॉलॉजी म्हणतात, अशा अनेक महान अँथ्रोपॉलॉजीच्या थिअरीज आपण इथे शिकणार आहोत. Again, if you see the weightage, very advantageous unit. एक युनिट करून तुम्हाला चाळीस ते पन्नास मार्क इथे सिक्युअर करायला मदत मिळते. याची बुक्स कोणती आहेत? तर दोन बुक्स अतिशय चांगली जी आहेत सोर्स म्हणून, एक तर आहे माखनजा सरांचं इंट्रोडक्शन टू अँथ्रोपॉलॉजिकल थॉट आणि दुसरं तेलुगू अकॅडमीचं पण टेक्स्टबुक आहे which also focuses on thoughts. Now paper two की जो एंटायरली इंडियन अँथ्रोपॉलॉजीच्या अंडर येतो, that of course is going to focus on the anthropological aspects of India. म्हणजे हे जे जे आपण व- आधी डिस्कस केलं की सोसायटी कशी डेव्हलप झाली, कल्चर कसं आलं, बायोलॉजिकल चेंजेस कसे झाले, लँग्वेज कशी आली, इंटरॅक्शन्स कशी होत राहिली. पेपर वनमध्ये आपण पूर्ण जगाचं शिकणार आहोत, वर्ल्ड अँथ्रोपॉलॉजी. पेपर टूमध्ये पूर्ण नऊच्या नऊ syllabus points we are going to focus only and only on India from all these perspectives. म्हणजे इंडियन इंडियाचं कल्चर कसं डेव्हलप झालं, पूर्वी इंडियाची विलेजेस कशी होती आणि आता ती कशी आहेत, त्या सगळ्या बदलांचा माणसावर काय परिणाम झाला आहे, या सगळ्या कल्चरल चेंजेसमुळे इकॉनॉमीमध्ये काय बदल आलेत, इकॉनॉमीमुळे पॉलिटिकल सिनारिओ चेंज झाला आहे का, त्याच्यामुळे इंडियाचं इंटरनॅशनल स्टँडिंग चेंज झालं आहे का, so on and so forth. And of course again few anthropologists who have come to India, they have studied and contributed to Indian anthropology. We are also going to focus on that particular thing in unit five of paper two. आणि आपले इंडियाचेही जे काही महान अँथ्रोपॉलॉजिस्ट होऊन गेलेत त्यांच्या कामाविषयी सुद्धा माहिती आपल्याला इकडे मिळते. सो क्विकली हे बघूया.
You can see the syllabus. Syllabus point wise मुद्दाम मी या सेशनमध्ये घेत नाही, कारण ते तर तुम्ही आपापल्या घरीसुद्धा बघू शकता. त्यामुळे मी एकवीस पॉईंट्स वाचत बसण्यात वेळ घालवलेला नाही आहे, पण तुम्हाला ब्रीफ आयडिया यावी आणि कुठला सेक्शन कुठल्या सबसेक्शनमध्ये येतो, कुठलं युनिट, एवढं मात्र आपण डेफिनेटली डिस्कस केलं आहे. सो you can see की how caste system, आज आपण समाजात राहताना म्हणूच शकत नाही की या सिस्टीमशी माझा संबंध नाही, कारण जन्माला आल्यापासून आपल्याला एक लेबल मिळतं which is caste. इतकं इंट्रिन्सिक रिलेशन आहे समाजाचं, कल्चरचं आणि आपलं, आणि या सगळ्याचाच कम्पॅरेटिव्ह अभ्यास आपण या विषयामध्ये करतो. So Indian culture, civilization, demography, how the population of India is divided, कारण we are a country of one forty C R, one forty crore लोक आहोत म्हणले तर सगळे सारखे आहोत, म्हटलो तर प्रत्येकजण वेगवेगळे आहोत. सो त्याचा कम्पॅरेटिव्ह अनालिसिस, इंडियन विलेजेस, त्यांचा रोल आणि हे सगळं आपण पेपर टूमध्ये बघतो. Weightage is of course two fifty marks. Some important books uh, to be mentioned: Tribal India by Nadeem Hasnain and Indian Anthropology again by Nadeem Hasnain. So that was a brief introduction of how anthropology unfolds, how the syllabus of five hundred marks has been divided into two sections, paper one, paper two. Paper one which focuses on world and paper two which focuses on Indian anthropology. So that is all from my side in the first session of Introduction to Anthropology. I hope it helps you understand the depth and the horizontal width of this subject. And for any queries or any information, please feel free to get back to us soon. Thank you.